आम्ही दोघा जायला वहिनी घेऊन चाललो आहे देवबाप्पाला. आणि इथं वहिनी आहे. हाय करा की जरा. इथं माझी बहीण आहे, इथं मम्मी आहे. आणि आता आम्ही पुढे चाललेलो आहे.
रोहन दादा दाखव की.
इथं रोहन दादा आहे.
एवढं जवळ.
मग काय पुढे घेऊ का पूर्ण? हा?
आणि दादा.
इथं विराज दादा आहे, काळा बुक्का लावून बसलाय.
ओमजी दादा दाखवा.
लाईक ओमजीत दादा आहे इथं. हाय कर रे बाबा.
तुमचा फोनच दिसतोय.
अरे
हा.
हा हा इथं ओमजीत दादा आहे आणि आहे.
चौरंगाला जायचंय सांगा ना.
आम्हाला आता सौरंग्याला जायचंय. आम्ही एका मुलीला जे विचारलं पण तिने खोटं सांगितलं आम्हाला. आम्ही जसं नुसतं चक्रा मारतोय. मग नंतर आम्ही एका बाबाला विचारलं, त्यांनी आम्हाला बरोबर सांगितलं. मग आता चाललोय आम्ही.
आता चाललोय आम्ही. बरोबर असं सापडले आता आम्ही.
चला.
आम्ही आलेलो आता इथं डोंगरावरती. गाड्यावर जातात वाटतं, मोठी गाडी दिसते ते वर. काय वर चालायचं टेन्शन नाही जास्त, काय
विराज व्हिडिओ कर ना डोंगर.
मंदिर.
जाते वर शेवटपर्यंत गाडी फार. रस्ता कसला आहे बाबू.
कसला डोंगर आहे?
मला पण भीती वाटते आता लय.
कसली तरी खाली.
काय बाबो, कसं डेंजर व्हिडिओ.
इकडे कुठं रस्ता दाखव ना, इकडे रस्ता दाखवायचा अशा याला कसं टेन्शन.
अरे.
हॅलो मित्रांनो, आम्ही मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे. आता आम्ही गाडी पार्क करतोय.
हम्म त्याच्या पायथ्याशी आलेलो आहे. ते पार्किंग करायला चालले ते गाडी.
हॅलो मित्रांनो, चला.
पण आता आम्ही सगळे मंदिरात निघालेलो आहे.
इथे ना अं, माझ्या मावशीने मी हॉस्पिटलमध्ये असताना नवस केलता. जेव्हा डॉक्टरने सांगितलं ना रोहनचा हात कट करायला लागतील, त्यावेळेस मावशीने नवस केलता, इथं रोहनचा नाही का हात राहू दे, मी तुला काय कसं हां दत्त महाराजांचं मंदिर इथं ते ग- घंटा घालणार होते नाही का, ते हात तर त्यावेळेस कट करायला लागले.
घंटा चांदीचा.
पण नंतर आता देवाने सेजलच्या रूपाने मला हात दिल्यामुळे मावशीने आम्ही तो नवस फेडायला आलेलो आहे. एक मावशी आलेली सोबत, दुसरी मावशी येते ते अजून, त्यांना थोडा टाइम लागेल.
ते हे मंदिर आहे.
आम्ही थांबलेलो आता इथं, मावशी येईल थोड्या वेळात, आम्ही आत जायला आता.
जायचं का?
थांब ना, मावशी येते, दीपा मावशी येते. या मंदिरात अजून आरतीला टाइम आहे दहा पंधरा मिनिटं. पण इकडे बाहेर आलतो, असलं भारी व्ह्यूज आहे इथून. दाखव ना खाली.
दाखवा ना.
इथून म्हणजे शेजारी आठ दहा गाव दिसत असेल इथून. सगळ्यात उंच डोंगर हाच दिसतो इथं.
आतमध्ये मंदिरात थांबलो होतो. काय काय तर नुसतं तोंडाका बघते नाही का, हे तेच आहे तेच आहे तेच कपल आहे. दोघं तिघ जण आले, फोटो काढून गेले. अजून चार पाच जण नुसते बघते ते. हो ते कन्फ्युज असतील हेच आहे का ते, किंवा लाज असतील फोटो काढायला. सोशल मीडियामुळे थोडी थोडी लोक लागलेले होते ओळखायला. तो कुठे गेले की भेटतात बोलतात. अजून हाय चार पाच जण तिकडे उभे कन्फ्युज आहे अजून ते हेच आहे का ते, त्यांना फोटो काढायचं वाटतं बहुतेक. आपल्याला लाज असतील.
हॅलो मित्रांनो, मला अजून कोणा कुठे आहे?
फॅन फॉलोअर्स
मी पण अं, काय नाईकवाडीचं लय मोठा फॅन आहे, मला पण काढायचं आहे.
नाही कोणी नाही तो.
नाही.
मी आता मंदिरावरून अं, घरी चाललेलो आहे. यांच्या मावशींनी यांच्यासाठी नवस केला होता. यां- यांच्या मावशींचा यांच्यावरती खूप जीव आहे. त्या सांगतील काय नवस केला होता. मावशी सांगा हो.
नमस्कार, मी रोहनची मावशी. म्हणजे रोहनचा जेव्हा ऍक्सिडेंट झाला ना तेव्हा मी नवस केलेला गा रोहनच्या हातून आहे ना मला देवासाठी घंटा व्हायचा आहे. तर अं, रोहनच्या हातांचं तर नंतर असं झालं, पण देवाने एक जरी दरवाजा बंद केला ना तरी देवाने म्हणजे दुसरा दरवाजा लगेच उघडला. आणि आज अकराच महिन्यामध्ये लगेच म्हणजे सेजल सारखं हात देवाने हे करून आहे ना, त्यामुळे सेजलच्या आणि रोहनच्या अं, हाताने मी देवाला घंटा वाहिलाय आज. सौरंग्या दत्त मंदिर.
जाऊया आता मावशींच्या घरी.
तर आम्ही नाही का आमच्या आत्तूच्या इथं आलेलो आहे. रोहन आणि ते सगळे आमच्यासोबत आलेले आहे. आता आम्ही घर दाखवतो. इथं रोहन त्यांची बसलेली. चाल.
जेवाय तुला सोडून जाईन आता इथं.
तर रोहनला
लाव.
रोहन
नाही नाही, बस.
मावशी या.
जुडी जाई जावं पुढे जा जाते उभं राहा.
तू नको उठू विराज. अरे.
इकडनं इकडनं. Bye bye.